नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आपण हवामान अंदाज जाणून घेणार आहोत तालुक्यानुसार. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओला बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. सध्या जर स्थिती बघितली तर राज्यात जे आहे मोठ्या प्रमाणात जे आता उष्णता वाढलेली आहे, बऱ्याच ठिकाणी तापमान जे आहे आज तर कहरच झालेलं आहे. मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये काही ठिकाणी तापमान सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान गेलेलं आहे. पावसाचे सुद्धा मग आपण अपडेट जाणून घेणार आहोत, पाऊस कधी चालू होणार. सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला शेअर नक्की करा व्हॉट्सअपद्वारे. सध्या जर पहिली महत्त्वाची बातमी बघितली तर आपण तापमानाची बघूयात, त्यानंतर आपण ढगांची परिस्थिती बघूयात, त्यानंतर आपण चक्रीवादळाची अपडेट बघूयात, त्यानंतर आपण जर बघितलं तर कधी पाऊस पडणार, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार, कोणत्या ठिकाणी पाऊस झाला हे सुद्धा जाणून घेणार. सर्वात पहिलं म्हणजे टेम्परेचरबद्दल आपण जाणून घेऊ. सुरुवात करू आपण अहिल्यानगरमध्ये. तर अहिल्यानगरमधील पाथर्डी, शेवगाव या भागात तापमानाने जे उच्चांकी स्थिती गाठलेली आहे. या ठिकाणी चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेले आहे. यानंतर जर बघितलं तर श्रीगोंदा, कर्जत, त्यानंतर जर बघितलं तर राहता, राहुरी, नेवासे, यानंतर संगमनेर, यानंतर जर बघितलं तर पारनेर, नगरचा भाग, या भागात जर बघितलं तर जे तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, चाळीस ते त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत. यानंतर जर बघितलं तर जे आहे तापमान जर बघितलं तर बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीपर्यंत आहे. या यानंतर कोपरगावमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा तापमान जे आहे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जामखेडमध्ये सुद्धा तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यानंतर जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये सुद्धा तापमान जे आहे चांगलं वाढलेलं आहे, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. काही ठिकाणी एक्केचाळीसपर्यंत नोंद झालेली आहे. यानंतर गेवराई, आंबेजोगाई, यानंतर जर बघितलं तर केज, यानंतर आष्टी, पाटोदा, यानंतर शिरूर कासार, यानंतर जर बघितलं तर जे आहे बीड, स्वतः बीड या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे तापमान या ठिकाणी वाढलेले आहे. यानंतर परळीमध्ये सुद्धा तापमानात मोठी या ठिकाणी वाढ झालेली आहे. एकंदरीत सांगायचा मुद्दा असा की तुम्ही जे आहे उन्हापासून स्वतःचे संरक्षण करा, दुपारी जर जास्त काम नसेल तर बाहेर जाणे टाळा. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूरमध्ये, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे संभाजीनगरच्या मेन शहरामध्ये, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या तालुक्या तालुक्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे कन्नड परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तापमानामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या काही ठिकाणी भीषण पाणी टंचाईचा सामना आपल्याला या ठिकाणी करावा लागत आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत, याद्वारे सर्वांना सतर्कतेचं आव्हान सध्या आपल्या चॅनलद्वारे आपण देत आहोत. कारण यात यामध्ये जे आहे व्हिडिओ बनव खूप बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तापमान वाढलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी उष्माघातसुद्धा होत आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी करण्याची गरज आहे. बाहेर जाण्याची शक्यतो टाळा, कारण ता तापमान इतकं वाढलेलं आहे की तुम्ही बघा वृक्षतोड तेहतीस टक्के म्हणजे आपल्या एकूण भूमीच्या तेहतीस टक्के लागवड करणे गरजेचे आहे वृक्षांची. मात्र सध्या वृक्ष जर बघितले तर फक्त बाराच टक्के अवेलेबल आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हवेचं या ठिकाणी जे रिफ्लेक्शन, त्याचप्रमाणे उन्हाचं रिफ्लेक्शन जे मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे इन्फ इन्फ्रास्ट्रक्चर रोड्स तयार झालेले आहे, त्यामुळे सुद्धा तुम्ही तुम्ही एक ऑब्झर्व करा की दुपारी दोन वाजेनंतर ते चार वाजेपर्यंत रोडवर जर तुम्ही फिरला तर पायाला मोठ्या प्रमाणात गरम वाफा लागतात, कारण त्यामध्ये डांबर आणि विविध प्रकारचे घटक असतात. त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे तापमान वाढीस या ठिकाणी मदत होते. तापमान कमी करण्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावणे गरजेचे आहे. यानंतर पुढचा जर जिल्हा बघितला तर जर नागपूर, यानंतर जालना, यानंतर बघितलं तर जे आहे इकडे हिंगोली, परभणीमध्ये सुद्धा जे आहे गंगाखेडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तापमान या ठिकाणी वाढलेले आहे. यानंतर नागपूरमध्ये सुद्धा तापमान त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये थोडे तापमान कमी आहे बाकीच्या महाराष्ट्राच्या तुलनेत. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण पट्ट्यात जर बघितलं तर तापमान पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. काही ठिकाणी बत्तीसपर्यंत पण तापमान गेलेले आहे. यानंतर बघितलं तर पुण्यामध्ये जर बघितलं तर बऱ्याच भागात तापमानामध्ये मोठी वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. विदर्भात तर बघितलं तर उष्णतेचा कहर या ठिकाणी माजलेला आहे. यवतमाळमध्ये तापमान सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी जर बघितलं तर रेकॉर्ड तोड चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. अकोलामध्ये चव्वेचाळीसपर्यंत तापमान आहे. एकंदरीत बघितलं तर आज राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये तापमान जे आहे ते एकोणपन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. तुम्हाला बिलीव्ह होणार नाही, विश्वास बसणार नाही, मात्र होय, तापमान अठ्ठेचाळीस ते एकोणतीस एको अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास फोर्टी एट ते फोर्टी नाईन डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. अत्यंत काळजी करण्याचं या ठिकाणी आव्हान नागरिकांना आहे. यानंतर जर बघितलं तर जे बाकीचे राहिलेले जिल्हे बघूयात तर सांगली, कोल्हापूर या भागातसुद्धा तापमान वाढलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे धाराशिवमध्ये सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तापमान वाढ सध्या आहे. भंडारा गोंदियामध्ये सुद्धा बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. यानंतर धुळे नंदुरबारमध्ये सुद्धा चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. यानंतर बघितलं इकडं तर वाशिम, यवतमाळ, बुलढाणा यामध्ये सुद्धा तापमान जे आहे चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. काही ठिकाणी सांगितलं आहे बातम्यामध्ये की सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे, मात्र यामध्ये सत्यता आपल्याला समोर येताना दिसत नाही. मात्र तरीसुद्धा तापमान त्रेचाळीस चव्वेचाळीस तर फिक्स सध्या आहेच. यानंतर जर बघितलं तर जे आता कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण जाणून घेऊया. राज्यामध्ये जर बघितलं तर बघा कोणत्याही भागामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये कुठेही पाऊस पडणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. कोकण किनारपट्टीचा जो दक्षिण भाग आहे त्या एक दोन भाग सोडता राज्यात कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता नाही. बऱ्याच भागात तापमान मात्र पुढचे दोन ते तीन दिवस वाढणार आहे याची सर्व नागरिकांनी काळजी घेण्याचे आव्हान आहे, कारण मोठ्या प्रमाणात जे तापमान आता वाढत आहे, तापमानाचा सामना सध्या नागरिकांनी करणे गरजेचे आहे. त्यासाठी विविध प्रकारची वृक्षतोड कमी करून झाडांची लागवड जास्त करणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त जंगल तोड कमी करून त्याद्वारे जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजे. झाडे लावली तरच जे आहे जंगल वाढेल आणि पर्यावरणास समतोल राहण्यास मदत होईल. तुम्ही ढगाळ परिस्थिती बघा, जालनामध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. म्हणजे ढगाळ परिस्थिती आहे, मात्र त्यामध्ये ह्युमिडिटी आहे. ह्युमिडिटीमुळं काय होतं की मोठ्या प्रमाणात आणखीन गरमी सध्या जाणवत आहे. गरमी कमी करण्यासाठी मी सांगितलं जास्तीत जास्त झाडांची लागवड करणे गरजेचे आहे. पृथ्वीला तेहतीस टक्केमध्ये झाडांची लागवड म्हणजे म्हणजे एकूण भूमीच्या तेहतीस टक्के लागवड होणे गरजेचे आहे. स्थिती जर बघितली तर जे चक्रीवादळानंतर राज्यामध्ये भीषण उष्णता वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना राज्यातील शेतकऱ्यांना करावा लागत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वांदे या ठिकाणी झालेले आहे. सरकारने लवकरात लवकर उपाययोजना करून टँकरद्वारे पाणी पुरवठा, रेल्वेद्वारे पाणी पुरवठा करणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जे आहे पाणी पोहोचले पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी जे आहे पा दुष्काळाचे सावट सध्या आहे. मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे, मात्र हा पाऊस न पडता वादळी वारे सध्या वाहत आहे. त्यामुळे मोठे नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाला, त्याचप्रमाणे जर बघितलं तर बागायतदारांना, त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांना सहन करावे लागत आहे. या ठिकाणी तुम्ही बघा, सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून आपण हा हवामान अंदाज सांगत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण नेहमी चांगला खरा अंदाज सांगण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता तापमानामध्ये मोठी वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तापमानामध्ये घट तीन जून नंतर मात्र तापमानात घट पाहायला मिळणार आहे, याची तुम्हाला मी खात्री देतो. त्याचप्रमाणे पाऊस कधी पडणार आता आपण ते जाणून घेऊया. राज्यामध्ये पुढचे तीन दिवस म्हणजे एकोणतीस मे, तीस मे आणि एकतीस मे रोजी कोणत्याही भागामध्ये या ठिकाणी पाऊस पडणार नाही याची नोंद घ्यावी. एक मे एक जून दोन जून दरम्यान थोडं परिस्थिती बदलायला श तयार होणार, परिस्थिती बदलणार आणि दोन तीन चार जून रोजी राज्यात पाऊस पडेल हे तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. म्हणजे तीन जून नंतर तर शंभर टक्के राज्यात पाऊस आहेच, मात्र सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये आता कोणत्याही भागामध्ये पाऊस नाही, ढगाळ परिस्थिती आहे, याची सर्व शेतकरी मित्रांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.